Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण पूर्वेत महाविद्यालयीन तरुणाला बेदम मारहाण करून कारखाली चिरडून मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. श्लोक सावंत असं या मुलाचं नाव आहे. श्लोक हा बिर्ला कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. 27 जानेवारी रोजी श्लोक हा आपल्या मित्रासोबत कॉलेजमधून घरी येत होता. यावेळी सुयश तिवारी नावाच्या तरुणाने त्याच्या चारचाकी कारने त्याचा पाठलाग केला. ही बाब श्लोकच्या लक्षात आली, पण तो घराजवळ पोहोचला. दुचाकीवरून उतरून तो घराकडे येत होता. त्यावेळी सुयश तिवारी आपल्या कारसह तिथे पोहोचला. यावेळी सुयश तिवारीने श्लोकच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. या धडकेत श्लोक थोडक्यात वाचला. त्यानंतर सुयश तिवारी हा खाली उतरला आणि त्याने श्लोकला मारहाण केली. त्याला जबरदस्तीने कारमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. अपहरण होत असल्याचं लक्षात आल्यानंतर श्लोकने आरडाओरडा केला. त्यामुळे लोकांची गर्दी जमायला लागली. त्यामुळे सुयश तिवारी हा आपल्या साथीदारांसह तिथून पळून गेला. हा प्रकार CCTV मध्ये कैद झाला आहे.
माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली. तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला. त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली आणि दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या कानफाडात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता. तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लड़का मार रहा है. गाडी अंगावर घातली त्याच्या. आणि सुयश तिवारी साकेत माझ्या मते कॉलेजचे जे हे आहे त्यांचा मुलगा आहे. त्या सगळ्या मॅटरमध्ये मला सांगा, मराठी माणूस जर महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये तर तो कुठे सुरक्षित आहे? आणि हे असे बाहेरचे येणार आणि आपल्याला भर रस्त्यात मारणार आणि आपण मार खाऊन द्यायचा ह्यांचा, का घ्यायचा? आपण ह्यांच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतलंच पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यात जाणाऱ्या धुळे नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर ते खामगाव दरम्यान मोठ्या प्रमाणात बायोडिझेलचे पंप उभारून बायोडिझेलची अवैध विक्री केली जात आहे. स्थानिक प्रशासनाचा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष असल्याचा आरोप नेहमी होत असतो. काल 27 जानेवारीला मुंबई येथील राज्यस्तरीय दक्षता पथक व बुलढाणा पुरवठा विभागाने मलकापूर तालुक्यातील तालसवाडा तसेच रंथम येथे दोन अवैध बायोडिझेल पंपावर धाड टाकून दोन्ही पंप सील केले. तसेच 14 जणांविरोधात दसरखेडे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करून बायोडिझेल सदृश्याने भरलेले 2 टँकर जप्त करण्यात आले आहे.
दरोडा व मकोका गुन्ह्यात अटकेत असलेल्या 20 वर्षीय आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला आहे. ही घटना वैजापूर न्यायालयाच्या आवारात आज दुपारच्या सुमारास घडली. धीरज भरम भोसले असे पसार झालेल्या आरोपीचे नाव आहे. आज पोलिसांनी 9 आरोपींना वैजापूर सत्र न्यायालयात हजर केले होते. सत्र न्यायालयात हजेरीनंतर आरोपी गाडीत होते. आरोपी धीरज भोसले हा हातकड्यांसह गाडीच्या मागील दरवाजातून पळून गेला. पोलिसांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडू शकला नाही. त्याच्या विरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांची पथके आरोपीचा शोध घेत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पाठीशी घालण्यात येणार नाही असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत आज बोलावलेल्या बैठकीत कोणताही ठोस निर्णय झाला नाही, यावर धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्हाला न्याय हवाय, त्यामुळे तपासणीत अडचणी आल्या तरी जबाबदार सरकारची असेल असं धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे. नवी मुंबईच्या APMC बाजारात इराणमधील किवी फळ सध्या दाखल झाले आहे. तर सध्या इराणी किवी फळांना मोठी मागणी देखील होत आहे. मात्र बदलत्या हवामानामुळे सध्या किवी फळाची आवक ही कमी येत असल्याने किंमत वाढली आहे. बाजारात 90 किलोने किवी फळ विकला जात आहे, तर याआधी 50 ते 60 रुपयांनी विकले जायचे. त्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद काही प्रमाणात कमी झाल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. तर दरवर्षीप्रमाणे सध्या किवी फळाचा हंगाम सुरू झाला आहे, मात्र आवक कमी होत असल्याने दर वाढले आहेत. तर पुढील काही दिवसात आवक वाढली तर दर कमी होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटलांवर अखेर उपचार सुरू करण्यात आले आहे. जरांगे यांना सलाईन लावण्यात आला आहे. रात्री आमदार सुरेश धस यांनी जरांगेंची भेट घेऊन सलाईन लावा, उपचार घ्या अशी विनंती केली होती. उपचार घेतल्यास आपल्याला चर्चा करता येईल असं धस जरांगेंना म्हटले. त्यानंतर आज जरांगे यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहे. उपस्थित मराठा आंदोलकांनी जरांगे यांना उपचार घेण्यास भाग पाडले, त्यामुळे जरांगे यांच्यावर उपचार सुरू झाले आहेत. दरम्यान आज जरांगे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बीड दौऱ्याबाबत mothi batmi पुढे आली आहे. अजित पवार यांच्या बीड दौऱ्यात पंकजा मुंडे या देखील सोबत असणार असल्याची बातमी समोर आहे. अजित पवार आणि पंकजा मुंडे आज एकाच विमानाने संभाजीनगरला पोहोचणार असल्याचंही बोललं जात आहे. तर उद्या म्हणजेच 30 जानेवारीला बीडच्या DPDC बैठकीत अजित पवारांसह पंकजा मुंडे देखील उपस्थित राहणार आहे. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकीकडे वाल्मिक कराडचा पाय खोलात जात असतानाच दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्यावरही सतत टीका केली जात आहे. मोक्का लागलेल्या वाल्मिक कराड प्रकरणावरून अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढत चालला आहे. अशातच उद्याच्या बीडच्या DPDC बैठकीत धनंजय मुंडे उपस्थित राहणार का हे आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. भाजपचे विधान परिषद आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. भाजपकडून त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील यांना पक्षानं कारणे दाखवा नोटीस जारी केली होती. त्या नोटिसाला रणजित सिंह मोहिते पाटील यांनी पक्षविरोधी भूमिका कुठेही मांडलेली नाही असं उत्तर देण्यात आलं आहे. मात्र पक्षाकडून सबळ पुराव्यांचा आधार घेत कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. भाजपच्या या निर्णयानंतर रणजित सिंह मोहिते पाटील नेमकी काय बाजू हे पाहावं लागणार आहे. राज्यात वाघांच्या संख्येत वाढ झाली असली तरी वाघांचे मृत्यू आणि शिकार ही चिंतेची बाब असल्याचं पुढे आलं आहे. अशातच वाघांचे मृत्यू आणि शिकार रोखण्यासाठी प्रशासकीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर हालचाली केल्या जात आहे. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी या संदर्भात कठोर निर्देश देत अवैध शिकाऱ्यांची माहिती मिळवण्यासाठी खबऱ्यांची नेमणूक करा अशा सूचना दिल्या आहे. व्याघ्र संरक्षण दलातील पथकांमार्फत अतिसंवेदनशील क्षेत्रात नियमित गस्त करा, शिवाय डॉग स्क्वॉड अंतर्गत सुद्धा गस्ती करून शिकारी हालचालींवर नियंत्रण ठेवा अशा सूचना ही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिल्या आहेत. पालघरचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी ठाण्यात देखील जनता दरबार घेणार असल्याची माहिती जाहीर केली आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात शिवसेनेला आव्हान देण्याची तयारी भाजपने केली आहे का असा सध्या प्रश्न उपस्थित केला जात आहे. मी गडकरी रंगायतनमध्ये जनतेच्या प्रेमाखातर जनता दरबार भरवणार असल्याचं राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी जाहीर केलं आहे. मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी ठाण्यामध्ये दर 2 महिन्यांनी जनता दरबार आयोजित करणार असल्याची घोषणाही राज्याचे वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी मंगळवारी केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.